नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कोणतेही पारायण सेवा करताना त्रास का वाढतो? जेव्हा आपण पारायण सुरू करतो तेव्हा काही जणांना झोप येऊ लागते, जांभया येतात, मन लागत नाही, काय वाचतो आहे, कशाला वाचतो आहे असे विचार मनात येऊ लागतात. काही जणांना एरवी काही त्रास नसतो, पण पारायण सुरू केले की अंगदुखी होणे, ताप येणे, डोके दुखणे, खोकला असे त्रास होऊ लागतात. सकाळची आपली पारायणाची वेळ असते, पण त्यासाठी सकाळी उठवले पण जात नाही. घरामध्ये भांडणे वाढतात, आपली चिडचिड होऊ लागते. ज्या देवतेची सेवा करत आहोत त्यांच्याबद्दलही नकारात्मक विचार मनामध्ये येतात. सेवा करताना उत्साह वाटत नाही, कधी हे पारायण संपणार असे वाटू लागते. सेवेबद्दल शंका निर्माण होतात की आपली इच्छा पूर्ण होणार का, का माझ्या साधनेतच काहीतरी चूक आहे. आपल्या कामामध्ये अडथळे येऊ लागतात किंवा आपले जे काही आर्थिक, शारीरिक चांगले असते ते आता आणखीन खराब होऊ लागते. यामागे काही मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक कारणे असतात. आपण जर ती समजून घेतली तर त्यावर आपण योग्य उपायही करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघूया की पारायण करताना किंवा अनुष्ठान करताना आपल्याला झोप का येते, कंटाळा का येतो आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो. संचित कर्म. संचित कर्म म्हणजे आपल्या पूर्वजन्मातील आणि या जन्मामधील सगळ्या चांगल्या आणि वाईट कृतींचा संचय. या कर्मांचा प्रभाव आपल्या मनावर आणि शरीरावर राहतो. जेव्हा आपण नामस्मरण, पूजन किंवा साधना सुरू करतो तेव्हा ते कर्म आपल्याला त्या मार्गावर अडथळा आणू लागते. कधीकधी शांत बसले की चिडचिड होते किंवा उत्साहाने जप सुरू केला की अचानक कंटाळा येऊ लागतो. हे सर्व या कर्मांच्या प्रभावामुळेच होते. जेव्हा आपण पारायण सुरू करतो तेव्हा त्यातील श्लोक, मंत्र हे आपल्यामधील दोषांवर आघात करत असतात. दोष किंवा पूर्वकर्म जर जास्त वाईट असतील तर त्याचा थोडा जास्त त्रास जाणवतो आणि आपली सेवा हे दोषांचे निर्मूलन करण्यातच खर्ची होते. त्यामुळे फक्त दुसऱ्यांचे बघून, इकडे तिकडे व्हिडिओ बघून पारायण करायला बसू नये, कारण जर आपली पूर्व आध्यात्मिक तयारी नसेल तर अशा वेळेला अचानक केलेल्या पारायणाचा आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे ज्यांना थोडा अध्यात्माचा अनुभव आहे, जे आधीपासूनच सेवा करतात, ज्यांची कर्म चांगली आहेत त्यांना पारायण करताना जास्त त्रास होत नाही किंवा त्रासच होत नाही. पारायण करताना आपल्यातील नकारात्मकता, दोष हे सर्व नष्ट होत असतात, त्यामुळे आपल्याला त्रास जाणवू लागतो. म्हणून आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवावे. त्रास झाल्यामुळे घाबरून जाऊ नये. काहींना त्रास होऊ लागल्याने असे लोक परत कधीच सेवा आणि पारायण करतच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामीच सर्व काही आपल्या कर्मशुद्धीसाठी करवून घेत असतात. काहीही झाले तरीही रोज एक वेळ ठरवून घ्या आणि त्यावेळेला नामस्मरण करा, स्वामींची नित्यसेवा करा. अशा प्रकारे आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवल्याने आपल्या दोषांचे ओझे हे हलके होते आणि त्यामुळे पुढे पारायण करताना, कोणतेही अनुष्ठान करताना आपल्याला कमी त्रास होतो. पितृदोष. आपल्या वंशातील पितर जर अपूर्ण इच्छांसह गेले असतील तर त्यांची अस्वस्थ ऊर्जा आपल्यावर परिणाम करते. यामुळे आपल्या साधनेमध्ये व्यत्यय, मानसिक गोंधळ, घरामध्ये वादविवाद आणि अकारण उदासीनता जाणवते. काही जण पितरांचे तर्पणविधी, श्राद्धकर्म हे टाळत असतात. पितरांचे आपल्यावर ऋण असतात आणि हे ऋण फिटल्याशिवाय आपल्याला समाधान मिळणार नाही.
पितृदोष म्हणजे पूर्वजांचे थांबलेले आशीर्वादच असतात, जे त्यांच्या समाधानानेच आपल्याला मिळू शकतात. जेव्हा आपण त्यांचे स्मरण विसरतो, त्यांच्या नावाने काही पुण्यकर्म करत नाही, तेव्हा त्यांच्या आत्म्याला अस्वस्थता वाटते. अनेक भक्तांना असे अनुभव आहेत की पारायण सुरू केल्यानंतर सतत सुतक पडत राहते, यामुळे आपली सेवा अपूर्ण राहते. याचे कारणही प्रखर पितृदोषच असतो. या दोषामधून बाहेर पडण्यासाठी पितरांच्या नावाने दानधर्म करावे, तर्पण, श्राद्धविधी करावे. सेवेचा खोटा अभिमान असणे. खूप सेवा केल्यानंतर मनामध्ये असे विचार येतात की मी किती सेवा करतो, मी इतक्या माळी जप करतो, मी इतकी पारायणे करतो. पण आपण हे विसरून जातो की करता आणि करविता हे स्वामीच असतात. आपण सेवेमध्ये गर्व, खोटा अभिमान आणि मीपणा ठेवला तर तिथे आपल्याला परीक्षा द्यावीच लागते. मीच हे करतो, मी नसतो तर झालेच नसते, अशी भावना आपल्या साधनेमध्ये अडथळा निर्माण करते. असा अहमपणा जर असेल तर पारायण काळामध्ये त्याची परीक्षा घेतली जाते आणि म्हणूनच पारायण करताना आपल्याला अधिक त्रास जाणवतो. यावर उपाय म्हणजे आपण स्वतःला नेहमी स्वामींचे माध्यम समजावे. अहंकार हा साधनेचा सर्वात मोठा अडथळा आहे, त्यामुळे त्याला वेळीच ओळखा आणि नम्र रहा. कोणतीही सेवा ही स्वामींच्या इच्छेने, त्यांच्या आज्ञेनेच होते हे नेहमी लक्षात ठेवावे. पूजेची जागा अस्वच्छ असणे. जशी शरीराची शुद्धी महत्त्वाची आहे तशीच आपल्या पूजेच्या जागेची स्वच्छताही महत्त्वाची आहे. घरामध्ये धूळ, घाण, कचरा साठू देऊ नये. पूजेच्या ठिकाणी नियमितपणे स्वच्छता करावी. घरामधील आणि पूजेच्या ठिकाणची जाळी जळमटे काढून टाकावीत आणि धूळ साचू देऊ नये. जर आपले देवघर अस्वच्छ असेल तर त्याचा आपल्या मानसिकतेवर परिणाम होऊ शकतो. अशा ठिकाणी उत्पन्न झालेली नकारात्मक ऊर्जा आपल्या सेवेमध्ये अडथळा निर्माण करते. त्यामुळे आपल्याला सेवा पारायण करताना झोप, कंटाळा येऊ लागतो. सेवा करताना कपाळावर गंध किंवा तिलक न लावणे. कपाळ हे आपल्या शरीरातील ऊर्जेचे प्रमुख केंद्र आहे. कपाळी गंध, कुंकू, तिलक लावल्याने त्यातून आपल्या सेवेची सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. मोकळ्या कपाळी सेवा केल्याने आपल्याला साधनेमध्ये गोंधळ जाणवतो, विचारांचा सुळसुळाट होऊ लागतो आणि जांभया येऊ लागतात. सेवा उपासना करताना, पारायण करताना कधीही मोकळ्या कपाळी बसू नये. अशा वेळेला कुंकुमार्चन केलेले कुंकू किंवा एखाद्या अनुष्ठानाची विभूती असेल तर ती कपाळी लावून सेवा करावी. सेवा करताना आसन न घेणे किंवा दुसऱ्याचे आसन आणि जपमाळ वापरणे. दुसऱ्याने वापरलेले आसन आपण वापरल्यास त्याची ऊर्जा आपल्या साधनेवर परिणाम करू शकते. जर त्या व्यक्तीचे मन चंचल, नकारात्मक आणि अस्वस्थ असेल तर ती ऊर्जा आसनातून आपल्यात येऊ शकते. त्यामुळे सेवा करताना झोप येणे किंवा मन विचलित होणे यासारखे अनुभव येतात. प्रत्येकाच्या साधनेची ऊर्जा वेगळी असते, त्यामुळे स्वतःचे शुद्ध आणि विशिष्ट आसन वापरणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपली जपमाळाही वैयक्तिक असावी. जपमाळ ही आपल्या श्रद्धेचे, भावनेचे माध्यम असते. ती दुसऱ्याची वापरल्यास त्यांची ऊर्जा आपल्यावर परिणाम करू शकते. दुसऱ्याची माळ वापरल्याने आपले मन अशांत होऊ शकते. त्या व्यक्तीची मनोवृत्ती त्या माळेमध्ये साठलेली असते. त्यामुळे आपण जप करताना झोप, गोंधळ, कंटाळा किंवा चित्त एकाग्र न होणे याचा अनुभव येऊ शकतो.
जपमाळेची शुद्धता राखणे महत्त्वाचे आहे. जपमाळ नेहमी स्वच्छ कपड्यामध्ये ठेवावी. माळेचा स्पर्श हा जमिनीला किंवा पायाला होऊ देऊ नये, याने तिच्यातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. सेवा केल्यानंतर आसन किंवा आपले कपडे झटकू नये, याने आपल्याला सेवेतून मिळालेली सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तुदोष. वास्तुदोष म्हणजे घरात निर्माण झालेली अशी नकारात्मक ऊर्जा असते जी मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक त्रास निर्माण करू शकते. चुकीच्या दिशेला देवघर असणे, पूजास्थळ अस्वच्छ असणे किंवा टॉयलेट बाथरूमजवळ पूजा करणे यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुदोष दूर करण्यासाठी पूजास्थळ स्वच्छ, शांत आणि सुवासिक ठेवावे. योग्य दिशेला देवघराची मांडणी करावी. रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा अगरबत्ती जरूर करावी. संपूर्ण घरामध्ये घंटा किंवा शंखनाद करावा, यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. आसपासच्या वातावरणाचा प्रभाव. कधीकधी उपासना करताना आसपासचा आवाज, मोबाईल, टी व्ही, इतर लोकांचे बोलणे याचा परिणाम आपल्या मनावर होतो आणि आपली अवस्था भंग होते. शक्य असल्यास शांत आणि वेगळ्या खोलीत बसावे. मोबाईल सायलेंटवर ठेवावा. घरातील लोकांनाही पारायणाला बसण्यापूर्वी कल्पना देऊनच बसावे. सेवेमधली एकाग्रता ही सरावाने साधता येते, त्यामुळे सेवेमध्ये सातत्य ठेवावे. शरीर थकलेले असणे. कधीकधी आपण शारीरिकरित्या थकलेले असतो. दिवसभराचे काम, मानसिक ताण, झोपेचे अपुरेपण यामुळे जर आपण रात्री साधनेला बसलो तो झोप येणे नैसर्गिक आहे. त्यामुळे सकाळी फ्रेश असताना साधना करावी. मोकळ्या हवेमध्ये आणि स्वच्छ जागेमध्ये बसल्यास झोप येत नाही. तर अशा काही कारणांमुळे पारायण करताना किंवा अनुष्ठान करताना आपल्याला त्रास होतो, झोप येते, कंटाळा येतो. पारायण करताना जर त्रास होत असेल तर तुम्ही तारक मंत्राचे तीर्थप्राशन करू शकता किंवा तारक मंत्राची विभूती कपाळी लावून सेवेला बसावे. कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींकडे प्रार्थना करावी की मला शक्ती द्यावी, आशीर्वाद द्यावा आणि आपणच ही सेवा पूर्ण करून घ्यावी. सेवा करताना आपले पूर्वसंचित असल्याने थोडा त्रास होऊ शकतो, पण नंतर त्याची तीव्रता कमी होऊ लागते. पारायण काळामध्ये सुरुवातीला दोन तीन दिवस त्रास होतो, पण पुढे पारायण नीट पार पडते. पारायण सुरू करण्यापूर्वी स्वामींचे संरक्षक कवच आपल्याला लाभावे आणि आपली सेवा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये नारळ आणि खडीसाखर नक्की ठेवावे. माझे सर्व काही चांगले आहे, माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, तर कशाला आपण सेवा करावी असेही विचार मनात आल्यामुळे एकतर सेवा केली जात नाही किंवा मनामध्ये कुठेतरी असले विचार सुरू असल्यामुळे पारायण केल्यावर अडचणी वाढतात. काळ वेळ ही स्वामींच्या हातामध्ये आहे, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा गर्व न बाळगता संकटे आल्यावर सेवा सुरू करण्यापेक्षा संकटे येऊच नयेत यासाठी आधीपासूनच सेवा करत राहावी. पारायण करताना आणि इतर वेळेलाही चांगलेच आचरण ठेवावे, कर्म चांगले ठेवावे हे यासाठी सांगितले जाते जेणेकरून आपण करत असलेल्या पारायणाचे पुण्य हे फक्त आपले दोष नष्ट करण्यासाठी नाही तर आपल्या कल्याणासाठीही कामी येईल. नाहीतर आपल्या सेवेचा बँक बॅलन्स हे आयुष्यभर आपले दोष नष्ट करण्यासाठीच खर्च होत राहील. मग आपण कितीही पारायणे केली तरी त्याचा आपल्याला काहीच उपयोग होणार नाही. झोप येणे, जांभई येणे, कंटाळा येणे अशी नकारात्मक लक्षणे दिसली की समजून घ्या की आपली साधना आता सुरू झालेली आहे. त्यामुळे अशा वेळेला घाबरून न जाता आपली सेवा चालूच ठेवावी.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.